काही दिवसापूर्वी तर मनोज जरांगे यांनी माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या गंभीर स्वरूपाचे आरोप करण्यात आले होते. त्यानंतर मुंडे समर्थकांकडून पाहिले तर धनंजय मुंडे यांच्या फोटोला अनेक जिल्ह्यामध्ये पाहिलं, अनेक तालुक्यामध्ये अभिषेक केला जातोय. मी आहे परळी शहरातील मा-, मार्केट कमिटी या ठिकाणी पाहिले तर मोठ्या संख्येने जे मुंडे समर्थक आहे यांच्या धनंजय मुंडे यांच्या फोटोला दूध अभिषेक करण्यात आलेला आहे. जर मनोज जरांगे पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची देखील मागणी करण्यात आली. माझ्यासोबत काय आता नंतर काय सांगायचं आपण धनंजय मुंडे यांच्या फोटोला दूध अभिषेक करण्यात आला, काय मागणी असतात तुमची?
हे जे साहेबावर खोटे नाही म्हणते आरोप करतात, नेहमीच परळीच्या नेत्याला टार्गेट करण्याचा प्रयत्न करतात. ओ ओबीसी सर्व बांधवांना वेळोवेळी टार्गेट करण्याचा प्रयत्न हे चुकीचं आहे. हे पुरोगामी महाराष्ट्राला परवडणारं नाही. तर अशा प्रवृत्तीला वेळीच पायवण घालायला पाहिजेत. हे काय खोटे नोटे आरोप करतात, कुठं सुपारी दिली, न सुपारी ज्याने घेतला त्याची बायको म्हणती मग नवरा दारू पितय, बेवडा आहे. आता बेवड्याला विश्वास कोण ठेवीन? बेवड्याला अडीच कोटी अडीच रुपये सुद्धा देणं शक्य नाही. असे काहीतरी ते माणसं परत त्यांचेच त्या-, त्यांच्याच जवळले, त्यांचेच पहिले साथीदार. काहीतरी कुठं मीडियाला दाखवायचं, कुठलं तरी लोकेशन दाखवायचं, साहेबापाशी गेलेला कोणतरी माणूस गाडी घे-, मागायला लागलाय. साहेब का साहेबापाशी एक एका कारणाला माणूस जातोय का? गाडी कशाला मागू शकतोय माणूस? त्याचा, त्याचा, त्याचा त्याचा काही कलेक्शन आहे का? काही आहे, संबंध आहे का? काहीतरी उगाच चुकीचा मुद्दा उपस्थित करायचा, काहीतरी मीडिया स्टाईल घेण्याकरता वेळोवेळी काहीतरी हे करायचं. मागली दोन वर्ष काही काम नव्हतं, त्यांचं आरक्षण पूर्णतः फसल्या गेलं, एकाला एक आरक्षण, एकाला एक आरक्षण. मग काहीतरी काढणं त्यांचा, त्यांचा त्यांनी संघर्ष मांडावा.
सध्या पाहिलं तर स्थानिक स्वराज्याच्या स-, निवडणुका लागल्या आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमी पाहिले तर अशा एका दिवसाआधीच अशा काही गोष्टी निघतात, कसं पाहता याच्याकडे? मग
हे मुद्दाम स्ट-, षडयंत्रच आहे ना. आता नगरपालिकेच्या, आता पुन्हा पंचायत समितीच्या निवडणुका लागणार आहेत, काहीतरी परळीच्या नेत्याला बदनाम करायचं, काहीतरी जातीचं द्वेष प-, पेरायचं, हे यांचं हेच चालू आहे. हे
जाणीवपूर्वक ओबीसी समाजाला टार्गेट केलं जाते.
हा जाणीवपूर्वकच ओबीसीला टार्गेट केलं जात आहे ना, दुसऱ्या काही विषयच नाही त्यांच्याकडं. त्यांचं, त्यांचे काय मानणं आहे, ओबीसीला काही मतलब नाही. प्रत्येकाला लोकशाहीत बोलण्याचा अधिकार आहे. साहेब फक्त या, या, या बीडच्या सभेत एकच बोलले की आमच्यातून नको, त्यांनी त्यांच्यातून बांधलं. साहेबांचा एक शब्द यांना एवढा जिव्हारी लागला की, कारण प्रत्येकाला लोकशाही ना. ब-,
धनंजय मुंडे यांच्या पहिल्यापासून मागणी असेल की बाबा की ओबीसीतून आरक्षण यांना नको आहे, आम्हाला मराठा समाजाला विरोध नाही आहे, फक्त ओबीसीतून नको आहे, त्यांचा हाच विरोध आहे ना.
हम्म. हो, हा, हाच विरोध आहे त्यांच्या आरक्षणाला साहेबाचा किंवा इतर ओबीसीचा कुणाचाही विरोध नाही.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.